नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं shitu किचनमध्ये. आज आमच्या इकडच्या पद्धतीने पितृपक्षासाठी केली जाणारी मिक्स भाजी बघणार आहोत. चला तर मग बघूयात. जेवढी भेंडी घेतली तेवढीच आपल्याला गवारसुद्धा घ्यायची आहे. स्वच्छ धुवून कट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला गवार भाजून घ्यायची. गवारला थोडे हलके डाग पडेपर्यंत आपल्याला गवार भाजून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण गवार भाजून घेतली. त्यानंतर आपण भेंडीसुद्धा भाजून घेणार आहोत. थोडी भाजून घ्यायची, जास्त वेळ भाजायची नाही भेंडीला. त्यानंतर आपण भेंडी भाजून घेतली. अशा प्रकारे भेंडी भाजून घ्यायची. दोन्ही भाज्या आपण भाजून घेतलेल्या आहेत. आमच्याकडे केली जाणारे पारंपरिक ही रेसिपी आहे. पितृपक्षाला हमखास केलीच जाते. त्यानंतर आपण कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये आपण जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची आणि बारीक कट केलेली हिरवी मिरचीसुद्धा टाकायची आहे. परत भाजून घेतलेल्या भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. भाजी टाकून घेतल्यानंतर 2 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि 2 मिनिट आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे. अगदी 2 मिनिट ठेवायचं. त्यानंतर आपण झाकण काढून घ्यायचं, एकदा हलवून घ्यायचं आणि त्यानंतर आपण भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. मिक्स करून घ्यायचं. आमच्या इकडे हमखास केली जाते, हे पारंपरिक रेसिपी आहे आमच्या इकडची. त्यानंतर 1 मिनिट आपल्याला झाकण ठेवायचं आहे वरती. झाकण काढल्यानंतर परत 1 मिनिट आपल्याला असंच परतून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तयार झाली पितृपक्षाची पारंपरिक रेसिपी. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.